नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. तर आजची कथा आहे प्रेमापलीकडचं प्रेम. दाराची बेल तीन चार वेळा वाजली म्हणून किचनमध्ये असलेल्या मालतीबाई पिठाने भरलेल्या हातानेच दार उघडायला धावल्या. दार उघडलं तर दारात दोन्ही हातात दोन्ही पिशव्या घेऊन प्रतापराव उभे. मालतीबाई कपाळावर आठ्या पाडत रागात परत किचनमध्ये धावल्या. त्यांच्या मागे प्रतापरावही गेले. एकदा बेल ऐकू येते ना, लहान मुलांसारखं काय उत्साह असतो हो तुम्हाला दार उघडेपर्यंत बेल वाजवायची. कालच शेजारचे नेने म्हणत होते, वहिनी तुमच्या बेलचा आवाज फार होतो, आम्हाला त्रास होतोय त्याचा. मालतीबाई प्रतापरावांना पाणी देत बोलल्या. ओट्यावर पिशव्या ठेवत प्रतापराव बोलले, त्या नेन्याला सांग आम्ही आमची बेल वाजवतो, तुला काय त्याचा? स्वतः एवढा खोकत असतो टीबी झाल्यासारखा, त्याला आम्ही काय म्हणतो का? हम्म. तसं बाईंनी डोळे मोठे करत पुरेचा सूर ओढला. तेवढ्यात हळूच एका पाण्याच्या विड्यात बांधलेल्या अबोलीचा गजरा प्रतापराव बाईंच्या डोक्यात माळू लागले. तसं बाईंनी त्यांना झटकलं, काय करताय हे, कुणी येईल ना? प्रतापराव लढीवाळपणे गजरा अजूनच घट्ट करत बोलले, कोण येतंय अन आलं तर येऊ दे की, काय करतोय मी असं? हम्म. बाई गालात गोड हसल्या आणि त्यांना दूर लोटत बोलल्या, इतकी वर्षे झाली पण तुमच्यातलं लहान मूल काय मोठं होत नाहीये. वय झालंय आपलं आता मिस्टर राजवाडे. बरं मग प्रतापराव बाईंना मध्येच अडवत सामानाच्या मोकळ्या झालेल्या पिशव्यांची घडी करत बोलले, प्रेमाला वय असतं का मिसेस राजवाडे? असंही आज काय तो म्हणे प्रपोज डे आहे वाटतं. तशा मालती मागे वळत झोक्याला हात लावत बोलल्या, बस पुरे आता, हे वय आहे का आपले हे डे साजरे करायचे? ते दूधवाल्या भैयाचं दुधाचं बिल किती द्यायचं राहिलंय ते बघा आधी. सकाळीच आला होता तो. आणि काय हो, एरवी मी एकादशी कधी आहे असं जरी साधं विचारलं तरी तुम्ही आठ्या पाडत म्हणता, विचार तुझ्या पांडुरंगालाच, मग हे बरं लक्षात राहतं हो तुमच्या. प्रतापराव मान हलवत हरल्याची भूमिका घेत हॉलमध्ये येऊन बसले. काही वेळात बाईही आल्या. तुम्हाला किती वेळा समजावू मी, जरा बघून घेत जा ना भाजी. ती मेथीची जुडी आतून किती खराब आहे. माझा किती वेळ जातो सगळं सावरायला. काय मेले एक एक भाजीवाले पण फसवतात. अन्न हल्ली या डोळ्यांनाही काय झालंय काय माहिती, सगळं धुसर धुसर दिसतंय. असं म्हणून बाई दम टाकत चष्म्याची कास पुसत बसल्या.
बसल्या सोफ्यावरच. प्रतापरावांनी एकदा होकाराची मान हलवली आणि परत पेपरमध्ये डोकं घुसवून बसले. खरं तर त्या मुंबईमधल्या वन बीएचके घरात ही दोनच पाखरं राहायची. संसाराची तीस वर्षे एकत्र काढल्यावर नवरा बायको कमी आई वडीलच झाले होते ते एकमेकांचे. त्या घरात प्रत्येक गोष्टीत दोघांच्या आठवणी साठल्या होत्या. चेहऱ्यावर सुरकुत्या वयानुसार पडत होत्या, पण नातं मात्र अजूनही तेवढंच कोवळं होतं. दोघांचं. हल्ली बाई जरा जास्त हलक्या झाल्या होत्या मनाने. जरासंही बोललेलं लागाय लागायचं त्यांच्या मनाला. प्रतापराव अशा वेळी फार सांभाळून वागायचे. तीस वर्षापूर्वी ही दोन मनं एका बंधनात जोडली गेली. <clears throat> बाई म्हणजे त्या काळात दुसऱ्या शर्मिला टागोर सारख्याच. तशीच गालावर खळी, सावळ्या पण सुबक, लांब सडक केसांचा घातलेला बुचडा, अंगाने सडसडीत, केसात अबोलीची <clears throat> फुलं गुंफलेली. कपाळावर गोंदण, त्याच्या खाली दोन्ही भोवयाच्या मध्ये मोठी गोल टिकली, सोज्वळ सालस रूप. प्रतापराव मात्र उंचपुरे, उजळ, अंगानं सडसडीत, मिचमिचे डोळे, डोळ्यावर चष्मा, बेल बॉटम पॅन्ट, फुल कॉलरचा शर्ट, शमी कपूर सारखा केसांचा परत पडता कोंबडा. त्या काळी त्यांनी मॅट्रिक पूर्ण करून कारकून म्हणून लागले कंपनीत. ते तिथंच चिटकून राहिले शेवटपर्यंत. मालतीबाई वयात आल्या म्हणजे सोळाव्या वर्षी लग्न करून त्या प्रतापरावांच्या जीवनात आल्या. त्या काळी मोठी चार लोक जे ठरवतील ते योग्य असं काहीसं वातावरण होतं. कोल्हापूरची मालती मग मुंबईकर झाली एकदाची. नाही म्हटलं तरी ती बावरली होती अनोळखी शहरात. तशा अबोलबाई कोवळ्या वयात फार समजून उमजून वागायच्या. डोक्यावर पदर, घरात माणसांची रेलचेल, सगळं अगदी खेटून असायचं. एकांत तो कसला, अशातही त्यांनी समजून घेतलं. दोघांनी एकत्र पहिला पिक्चर पाहिला तोही लग्नानंतर एका वर्षानंतर. सगळं अलबेलं चाललेलं तरी प्रतापरावांना बाईची जरा काळजी वाटायची. मी जर नसलो तर हिचं कसं व्हायचं हा प्रश्न त्यांना सतवायचा. कारण बाई सतत घाबऱ्या घुबऱ्या राहायच्या. जास्त बोलणं नाही, जेवढ्यास तेवढं. कुठे बाहेर गेलं तरी प्रतापरावांच्या पाठीचं. कधी कोणती तक्रार नाही की हट्टही नाही. जे दिलं ते पदरात घेतलं असं त्यांचं होतं. देव भोळ्या नाही पण श्रद्धा अपार होती पांडुरंगावर. त्या फक्त शरीराने इथे राहतात की काय असा प्रश्न पडायचा कधी कधी प्रतापरावांना. ते बोलायचे की ही याबाबत बाईंशी, तर बाईचं उत्तर ठरलेलंच, तुम्ही हाये तोवर मी हाये, जिथं तुम्ही तिथं मी. प्रतापरावांनी शेवटी कंटाळून असं बोलायचं बंद केलं. पण एका प्रसंगाने मात्र त्यांच्या डोळ्यात चांगलंच अंजन घातलं त्यावेळी की बाई भोळ्या नाहीत तर खमक्याही आहेत. प्रतापरावांच्या कंपनीत एक मोठा घोटाळा झाला होता. प्रतापरावांना उघड्या डोळ्यांनी सगळं दिसत होतं, पण काही करू शकत नव्हते. त्याच अस्वस्थपणा हल्ली घरी पण जाणवायला लागलं.
हरवल्यासारखे राहायचे. जेवणात लक्ष नाही की बोलण्यात. काही विचारलं तर काही नाही, ऑफिसमध्ये कामाचा ताण आहे असं म्हणून वेळ मारून न्यायचे. मालतीबाईंनी बघून बघून घेतलं आणि एकदा त्यांची शपथ घेऊन बोलतं केलं. पहिल्यांदा प्रतापराव लहान मुलांसारखे ढसाढसा रडले. मनातली घुसमट मोकळी केली. ऑफिसमधला गैरव्यवहार उघडकीस आणला तर माझी नोकरीही जाईल, वरून बदनामी होईल, ही भीती त्यांना सतावीत होती. ते सगळं बघूही शकत नाही अन बोलूही शकत नाही अशी अवस्था त्यांची झालेली. बाईंनी त्यांना धीर दिला. त्यांचा हात <clears throat> हातात घेऊन विचारलं, तुमचं मन काय सांगतंय ते तुम्ही करा. तुम्हाला वाटतंय ना की नोकरी जाईल वगैरे, तर त्याची काळजी करू नका. मी भाजीपोळीचा व्यवसाय सुरू करेन. आपला संसार दोघांचा आहे, मग मीही करेन की मदत. तीन वेळेऐवजी दोन वेळा खाऊ, पण फक्त तुम्ही असं कुढत राहू नका आतल्या आत. उद्या एकेकाळचे पैलवान अण्णांना गावी समजलं त्यांचा मुलगा असा कमकुवत आहे मनाने तर काय वाटेल त्यांना? सासूबाई काय म्हणतील? तुम्ही धीरानं घ्या, मी आहे तुमच्यासोबत. प्रतापरावांना वाटायचं बाईंना फक्त चूल आणि मूल शिवाय काही कळत नाही, पण त्यांचा गैरसमज दूर झाला होता. पुढे प्रतापरावांनी कंपनीच्या मेन बॉडीला पत्रव्यवहार करून घडत असलेला प्रकार कळवला. खूप उलथापालथ झाली. प्रतापरावांना नोटिसी आल्या. चौकशी होईपर्यंत घरी बसवलं गेलं. किमान पाच महिने ते घरी होते. बाईंनी पण कधी जाणून दिलं नाही. अशात बाई तीन महिन्याच्या पोटुशा होत्या. प्रतापरावांनी प्रयत्नही केला दुसरीकडे नोकरी धरण्याचा, पण त्यांचा भूतकाळ त्यांना नोकरी देत नव्हता. बाईंनी डब्बे सुरू केले. चार पाच करत करत आता पंधरा डब्यांवर आलं होतं. बाई थकायच्या पण दाखवायच्या नाहीत. तेलाचा होणारा त्रास, भाज्या मनातून उतरल्या होत्या. डब्यातून मिळणाऱ्या पैशातून सामान भरायचं. उरलेली बचत प्रतापराव डब्बे पोचवायचे, स्वयंपाकात मदत करायचे, आवरू लागायचे. बाईंचा त्रास त्यांना दिसत होता, पण काही करू शकत नव्हते. अशात बाईंना सातव्या महिन्यात अशात सातव्या महिन्यात गावावरून न्यायला आले. त्यांना आरामाची गरज होती म्हणून प्रतापरावांनीही सांगितलं, मी बघतो, तू राहा गावी, सगळं नीट होईल. पण बाईंनी ठणकावून सांगितलं, मी काही जायची नाही. नवव्या महिन्यात बघू, तोवर माझा नवरा आहे माझी काळजी घ्यायला. प्रतापराव निशब्द होते. त्यांना काही बोलावं समजत नव्हतं. पुढे तब्बल पाच महिन्यांनी घोटाळा समोर आला आणि प्रतापरावांना कामावर परत घेतलं गेलं, तेही बढती देऊन. तेव्हा देखील अगदी कळवळून रडले ते. अक्षरशः पायही धरले त्यांनी बाईचे. अगदी आई बनून उभ्या होत्या बाई त्यांच्या पाठीशी.
पुढे बाई गावी आल्या. पहिलं पुत्ररत्न झालं, ज्याचं नाव शेखर ठेवलं. घरचे पाठी असतानाही त्या काळातही दोघांनीही एकावरच थांबायचा निर्णय घेतला. जरा झाली कुरबुर, पण हे दोघे एकमत होते. पुढे शेखरचं बालपण, शाळा, अभ्यास सगळ्यात कशी वर्षे निघून गेली दोघांनाही समजलं नाही. एकदा कॉलेजमध्ये असताना शेखर त्यांची याची मित्रासोबत काही वाद झाला. थोडी मारीही झाली. प्रकरण घरापर्यंत आलं. हे जेव्हा बाईंना समजलं तेव्हा बाईंनी पहिल्यांदा त्याला चार बोटं लावली. बापाने आणि मी किती खस्ता खाल्ल्या आहेत त्याच्यासाठी याची उजळणी केली. काटकसर जन्माला गेली. दोघेही थकले होते. पुढे चाळ पा पाडून इमारत झाली. त्यातच त्यांचं आता one B H K flat झाला. शेखरला मास्टर्ससाठी परदेशात जायचं होतं. बाई नाही म्हणत होत्या. एकुलता एक तोही असा लांब. पण प्रतापरावांना काळाची गरज अन मुलाचं भविष्य म्हणून साठवलेली सगळी पुंजी खर्ची केली अन त्याला परदेशी धाडला. पुढे चार वर्षे तो तिथे अन ही दोघं इथे. कधी काळी फोन यायचा एवढंच, तोही रात्री पररात्री. कारण इथे दिवस तर तिकडे रात्र. अशात ही दोघं जगायचे. मुलाचा एक आवाज ऐकण्यासाठी हलकेच डोळे पाणवायचे, पण त्याला कधी भासू दिलं नाही. शिक्षण झालं, परत आला. लग्नही अगदी थाटामाटात झालं त्याचं. मनासारखी अगदी गोंडस अनघा सून बनून आली बाईची. चार महिने सुखात गेले. सगळं चांगलं चाललं होतं. तेवढ्यात शेखरने युएसला सेटल व्हायचं सांगितलं. अनघाचं काही नव्हतं, तिला कुठेही चालणार होतं. पण शेखर हट्टाला पेटला होता. काळानुसार त्याला धावायचं होतं. प्रतापरावांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याने नाही ऐकलं. तुम्हीही चला तिथेच असं बोलला तो. पण हे वरवरचं वाटलं त्यांना. बाई सुन्न पडल्या होत्या. लहानपणी डोळ्याआड जरी झालं लेकरू तर जीव कासावीस व्हायचा. अन आता कायमचा दूर जाणार, कसं तोडून टाकू शकतो? शेवटी व्हायचं तेच झालं. शेखर सेटल झाला परदेशात. त्याला जाऊन आता दोन वर्षे झाली. कधी कधी फोन येतो तेवढाच काय तो फक्त महिन्याला पैसे मिळतात ना, न चुकता एवढं खरं. प्रतापराव त्याला पेन्शन म्हणतात. ज्याच्यासाठी आयुष्य काढलं त्याच्यासाठी त्याच्याकडून मिळणारी भरपाई. बाई मध्ये मध्ये सगळा राग अनावर झाला तर दोष देतात प्रतापरावांना. त्याला शिक्षणालाच तिकडे धाडलं नसतं तर त्याला तिकडची धूळ लागली नसती, असं म्हणून त्या मोकळ्या होतात. प्रतापराव अशा वेळी शांत राहतात. बाई आजारीही पडल्या होत्या. शेखर गेल्यावर त्यावेळी मात्र प्रतापराव मनातून पूर्ण पूर्ण हलले होते. बाई म्हणायच्या, मी खूप छळलं ना तुम्हाला आयुष्यभर. आता मी गेले की जगा मनासारखं, जपा स्वतःला. प्रतापराव तेव्हा बाईंचा हात हातात घेऊन म्हणाले, जसं तू म्हणायचीस ना तसंच माझंही आहे.
तू हाय तोवर मी हाय. अन असं बरं मी तुला जाऊ देईन? तुझ्या त्या पांडुरंगाला विटेवर राहायचं नसेल मग? बाई हळूहळू सावरल्यात आता. बाईंना जेवढा त्रास झालाय आयुष्यभर त्याची भरपाई म्हणून हल्ली जरा जास्तच लहान होतात. प्रतापराव प्रत्येक क्षणाला बाईंना आनंद देता येईल याचा प्रयत्न करतात. बाईंना सगळं कळतं असतं, पण त्यांनाही ते सुखवणारं वाटतं. अन प्रतापराव खुश असतात म्हणून त्याही काही बोलत नाहीत. एकमेकांचा आधार घेत ही दोन पाखरं नव्यानं आयुष्य जगतायत. हल्ली प्रतापरावांनी नवीनच खूळ घेतलंय डोक्यात. रोज संध्याकाळी गार्डनमध्ये धावत असतात. बाई हसत हसत म्हणाल्या, एकदा मिस्टर राजवाडे हल्ली गार्डनच्या फेऱ्या वाढल्यात तुमच्या. काय भानगड काय? लगेच प्रतापराव उचलून धरत बोलले, हो तर आता घरात भावच देईना. कुणी तर म्हटलं चला जरा बाहेर बघू काय? हो तर बघा की कुणी नकटी, मग मी बघते तुमच्याकडे. बाई लटक्या रागात म्हणाल्या. हल्ली गॅलरीतलं गुलाब पण रोज नव्यानं खुलतं. झोपाळा आहे एक, पण बाई त्यावर बसून त्यांच्या देवाचं वाचन करत असतात. प्रतापराव अधूनमधून किचनचा ताबा घेतात. बाईच्या मते पसारा घालतात. असो, दिवसाची संध्याकाळ ही दोन तरुण जीव एकत्र चहा पिऊन घालवतात. हल्ली साखर जरा कमीच पाढा चालू असतो बाईचा, पण प्रतापराव मात्र चालतं की तेवढं असं म्हणून वेळ मारून नेतात. जीवनाच्या शेवटाकडे जाणारे हे दोन काय कटकट करायची रोज, असं कितीसं उरलंय ते आयुष्य असं म्हणून रोज नव्याने उडतात अन जगतात. शेवट कधी ते कुणालाच माहिती नाही, पण आलेला क्षण आपला असं म्हणून एकमेकांचा हात हातात घेऊन कोवळं हसतात. वयानुसार सुरकुत्या पडल्यात अंगावर, पण मन मात्र अजून विशीतच आहे हो दोघांचं. अशा प्रत्येक आयुष्याच्या शेवटाकडे जाताना उडू पाहणाऱ्या पाखरांना दीर्घायुष्य लाभो हीच इच्छा इच्छा. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.